महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आणि सगळ्या गोष्टी होऊन जातील.
अहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. स भगवतो अरहतो सम्मा न सम्मा.
आणि मानपत्र देऊन सत्कार करावा ही नम्र. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सरांचा सत्कार करावे. पुढील स्वागतासाठी ॲडव्होकेट हर्षदाताई शिरसाट स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी मिलिंद कला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली प्रधान मॅडम मी यांना विनंती करते. त्यांनी सरांचे शॉल, पुष्प.
ओके सांगलीकर सरांचे स्वागत प्रधान मॅडम करतील. संस्थेचे सूर्यवंशी सरांना मी स्थानापन्न मनाने हार्दिक हार्दिक स्वागत करते. कृपया.
भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित आदरणीय भिक्खू संघ, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गायकवाड साहेब, चंद्रकांत सांगलीकरजी, विठ्ठल खाडेजी, अभिजित वाडेकर, doctor Vaishali Pradhan, doctor Shantilal Gaikwad, doctor Raju Mhaske, doctor Shivaji Suryavanshi, doctor Kishor Salve, माझे सहकारी विक्रम काळेजी, उपस्थित या भागातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक. खरं तर हा माझा चौथा पाचवा सत्कार होतोय. सत्काराला उत्तर काय द्यावं हेच कळत कधी कळत नाही. आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांनाही त्यांच्या आयुष्यामध्ये असा सत्कार कुणाचा करावा लागेल असं कल्पना नव्हती, म्हणून तेही गोंधळलेले होते. सांगलीकर आले, सांगलीहून आले, पाचशे कोटी रुपये दिले तर पाचशे तर शब्द चांगले बोला, पण त्यांनी थोडक्यात घेतलं आचारसंहिता आहे. आमच्याकडे काही आचारसंहिता नाही आहे. आणि आचारसंहिता जरी असली तरी हा कार्यक्रम हा त्या आचारसंहितेच्या पलीकडचा आहे. परंतु मला या ठिकाणी जेव्हा सत्काराला बोलवलं, डॉक्टर वैशाली प्रजा प्रधान आल्या, गायकवाड सर आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुमचा सत्कार ठेवायचा आहे, तुम्ही या संस्थेला पाचशे कोटी रुपये दिले त्यामुळे तुमचा सत्कार करणं आवश्यक आहे किंवा आम्हाला आमचं मत म्हणतंय, पण तुम्ही हा आमचा सत्काराचा जे आम्ही तारीख देतो ती तारीखाला तुम्ही आलं पाहिजे, आवर्जून आलं पाहिजे असा त्यांचा आग्रह होता, म्हणून मी आज आलो. पहिली बातमी जेव्हा ही आली बाहेर, कॅबिनेट जेव्हा झाली पंधरा दिवसा पंधरा तीन आठवडे झाले असतील, कॅबिनेटमध्ये जेव्हा हा प्रस्ताव आला आणि प्रस्तावला मान्यता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व कॅबिनेट मंत्री यांनी मिळून जेव्हा त्या प्रस्तावाला मान्यता दिली त्या टायमाला माझ्या मनामध्ये एक वेगळा भाव आला अरे ज्या शहरामध्ये मी शिकलेलो आहे, ज्या शहराचं मी प्रतिनिधित्व करतोय, त्या शहराला आणि मुंबईच्या कॉलेजला सुद्धा पाचशे रुपये देण्याचा योग आज माझ्या खात्याचा मंत्री असल्यामुळे मला मिळाला. खऱ्या अर्थानं मी स्वतःलाच भाग्यवान समजायला लागलो. कधी कधी असं होतं, ज्या गोष्टी आपण अनुभवत नाही किंवा आपण कल्पनेत आणत सुद्धा नाही, ते एखादी गोष्ट आपल्या हातून होऊन जाते. मला तो ठराव मंजूर झाल्याबरोबर ते सगळं स्वप्न डाकमध्ये जाऊन मी तो विचार करत होतो. ते मिलिंद कॉलेज, ते ग्राउंड ज्याला एकोणीसशे पंच्याण्णवच्या युतीच्या सरकारमध्ये जवळपास दोन का तीन कोटी रुपये मिळाले होते आणि त्यावेळेचा असलेला आनंद हे माननीय गोपीनाथ मुंडे होते म्हणून ते मिळाले. विक्रम काळेजी या आपल्याकडच्या संस्थेला सरकारतर्फे तसा कधीही निधी मिळालेला नाही. ती कोणतीही संस्था असो, मराठवाड्याला ज्या पद्धतीने मागासलेलं समजलं जातं त्याच पद्धतीने त्यांना निधी दिला जातो. मला आठवतं या पंधरा सोळा वर्षाच्या कालावधीमध्ये देवगिरी महाविद्यालयाला पन्नास लाख रुपये आणि एसबीला पन्नास लाख रुपये दिले. त्यांचे कितीतरी वर्ष झाले त्याच्यामुळे त्यांना ते पन्नास पन्नास लाख रुपये दिले. आता का दिले पन्नास लाख रुपयामध्ये त्यांनी काय केलं हा नंतरचा भाग आहे. पैसे चांगल्याच कामासाठी वापरले असतील, परंतु एक पन्नास लाख रुपये देणं हे मनाला पटत नाही. आणि मग तो पिक्चर माझ्या डोळ्यासमोर होता. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी किती दूरदृष्टी असावी त्या माणसाची, मुंबई कुठे, संभाजीनगर कुठे, त्या काळामध्ये त्यांनी विचार केला की या भागामध्ये असलेला मागास वर्ग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, परंतु तो या ठिकाणी शिकला पाहिजे. मी आता अभिजितला विचारलं, मला कार्यक्रम आहे, मला इकडे जाता येणार नाही, मी नाही, मी नंतर तुम्हाला भेटतो. परंतु ते बाबासाहेब जे या सर्व प्रतिकूल परिस्थितीत, अनुकूल असते तर समजू शकलो असतो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये येऊन भविष्यामध्ये मला इथं काय निर्माण करायचंय त्याचा आराखडा तयार करत होते. हे ही गोष्ट आपण जर लक्षात घेतली तर बाबासाहेबांचं मोठेपण आपल्याला लक्षात येईल. त्या बाबासाहेबांनी आम्हाला देताना कधी भेदभाव केला नाही, दिलं तर एवढं काही भरपूर दिलं.
हे गोष्ट मला अचंबीची वाटली. मी सगळं जेव्हा अभ्यासात होतो ना, तर बाबासाहेबांनी या ज्या काही पीपल्स एज्युकेशन सोसायटी निर्माण केली, तर त्या सोसायटीमध्ये विक्रम काळेजी ते बाबासाहेब आहेत. आता अनेक संस्था आहेत, अनेक संस्था आहेत. त्या संस्थेमध्ये पाहिलं ना तर ते ज्यांनी संस्था स्थापन केली तो, त्याचे मुलं, त्याच्या सुना, त्याचे आणखीन कोणी राहिले साहिले बाहेरचे काही घरातले, अशाच त्या संस्था चाललेल्या आहेत. पण बाबासाहेबांनी जे निर्माण केलं त्या टायमाला बाबासाहेबांनी हा दूरदृष्टिकोन ठेवला, या या सगळ्या संस्थेमध्ये माझ्या घरातलं कोणी असणार नाही, ही पब्लिक प्रॉपर्टी राहील, ही तुमची प्रॉपर्टी राहील. फक्त आपली ही ताकद आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे की आपण त्याच्यामध्ये जाऊ शकलो पाहिजे. नाही तर काय रामामध्ये काम करतोय, काय काम करतोय, सुपर आहे, काय अर्थ आहे त्याला? रामा हॉटेल आमच्यासाठी बांधलेली, आम्हाला तिथं जायचं, मस्त सूटमध्ये राहू. आता विमानामध्ये मी किती वेळा बसतो हे मलाच माहित नाही. विमान तर विमान, चार्टर्ड विमानातही बसतो मी, फ्लाईट घेऊन जातो सरळ. ही ताकद जी निर्माण झाली, मी यासाठी सांगतो की हे जी ताकद निर्माण झाली ही कुणामुळे झाली, ती एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने. हे जे सगळे सुटाबुटातले लोक आहेत ते बाबासाहेबांच्या ऋणातलेच लोक आहेत. आपल्याला मोठं कोणी बनवलंय? पूर्वीचा इतिहास आणि आजच्या इतिहासामधला फरक कोणी आपल्याला समजवलाय? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे एक वाक्य आपण इझिली उच्चारतो, परंतु त्या वाक्याचा एक एक शब्दाचा जर अर्थ घेतला तर खऱ्या अर्थानं जीवन जगण्याची शैली आपल्याला कळेल. मी मंत्री झाल्यानंतर मी हे काय तुम्हाला यासाठी सांगतो की मला संधी मिळाली म्हणून तुमच्याशी हितगुज करायचं. मी भाषण देणारा माणूस.
बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला स्थापन केली. त्या शिक्षण संस्थेला महाराष्ट्र शासनाकडून पाचशे कोटी रुपयाची विकास निधी देण्यात आलेला आहे. हा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा निर्णय सन्माननीय नामदार सामाजिक न्यायमंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सहकार्याने प्राप्त झालेला आहे. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर एस पी गायकवाड साहेब आणि त्यांच्यासोबत असलेले संस्थेचे ट्रस्टी सी आर सांगलीकर साहेब, कार्यकारी मंडळाचे सदस्य प्राचार्य डॉक्टर विठ्ठल खाडे, भीमराव आंबेडकर साहेब, डॉ शिलाराणी, डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सर, डॉक्टर उपगुप्त भंतेजी यांच्या सर्व सहकार्यानं हा निधी प्राप्त झाला. त्या सर्व निधीचं नेतृत्व डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा निधी प्राप्त झालेला आहे आणि तो बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विकासाकरता निधी वापरला जाईल अशी खात्री आम्ही सर्वांच्या वतीनं आपल्याला देऊ इच्छितो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस आणि औरंगाबादचे आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या माध्यमातून पीपल्स एज्युकेशन सोसायटीला जो पाचशे कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे, त्यापैकी शंभर कोटी यावर्षी मिळतील. दरवर्षी शंभर कोटी देणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. हा पैसा संस्थेच्या कामासाठीच खर्च केला जाईल आणि हे जनतेच्या समोरच खर्च केला जाईल अशी मी आपल्याला चेअरमन या नात्यानं ग्वाही देतो. त्यात कुठल्याही प्रकारची कसूर होणार नाही आणि निधी हा लवकरात लवकर खर्च केला जाईल. मला हा सगळा अनुभव आहे. मी आतापर्यंत बरेचसे इतर कामं केलेलं आहे. महाडचे सुद्धा काही कामं माझ्या काळामध्ये झालेलं आहे. हे सांगणं उचित नाही, हे माझं कर्तव्य म्हणून केलेलं आहे. हे काही सांगण्यासाठी केलेलं नाही आणि माझी बोलण्याची इच्छा नसते. मला तोंडाला पाणी येते हो, बोलायचं. संघ आजचे प्रमुख पाहुणे, सर्व मंचावरील उपस्थित मंडळी, आज जे सरकार सत्कार मूर्तीने जे भाषण केलं त्याच्यातच सगळं काही आलंय असं मी याच्यापेक्षा दुसरं काय बोलू आता आपणाला. मुंडे सरकार जेव्हा होतं त्या काळामध्ये मी दीडशे कोटीचा अर्ज केला होता. त्यांनी माझ्याकडे पाहिलं, आम्ही टेबलावर बसवतो. काय डॉक्टर साहेब, गायकवाड साहेब, बाबासाहेबांच्या संस्थेला दीडशे कोटी मागता. त्यांनी स्वतःच्या अक्षरामध्ये लिहिलं थ्री पॉईंट फाईव्ह करोड्स, साडेतीनशे साडेतीन कोटी रुपये त्यांनी लिहिले. आणि त्याच्यामध्ये आपण स्टेडियम बांधलं. जिम्नॅशियम हा जेवढा मोठा आहे की आज शहरामध्ये तेवढा नाही. चार वसतिगृह बांधले, एक स्विमिंग पूल पण बांधला. आपण जो पैसा देणार आहात अजून काही मिळाले नाही. पैसा मिळाल्यानंतर तो सदुपयोगी जरूर लागेल. त्यातला एकही पैसा इकडे तिकडे जाणार नाही. नीट प्रकारे खर्च होईल त्याची खबरदारी मी घेतो आणि आपणाला वचन देतो. आज मला भाऊ बोलता येणार नाही, कधीतरी प्रसंग आल्यावर पाहू आपण काय ते जीवन. जे संस्थेच्या वतीने मी आपला आभारी आहे. बहुतेकाला माहीतच आहे, आपणही आता ग्वाही, त्यामुळं माझा पूर्ण विश्वास आहे आपण जे बोलता ते करताच, त्यामुळं मी अधिकचा काही आपला वेळ घेणार नाही. बराचसा वेळ झालेला आहे. आपण माझ्या माहितीप्रमाणे दोन तासापासून इथं बसलेला आहात. माझ्यासारख्याचं बोलणं फार काही जमणार नाही, म्हणून मी आज आपणा सर्वांचा सत्कार मूर्तीचा, भिक्खू संघाचा आभारी आहे. जय भीम.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मंत्री महोदयांचे सत्कार समारंभ ठेवण्यात आलाय. मला प्रास्ताविक करणार नव्हतो, प्रास्ताविक एवढ्यासाठी घेतलं की आज आचारसंहिता असल्या कारणाने मंत्री महोदयांशी काही हितगुज करता येणार नाही, काय मागता येणार नाही, काही बोलता येणार नाही, म्हणून मी प्रास्ताविकमध्ये येतोय. दोन मिनिटांमध्ये प्रास्ताविक संपवतो, सांगता येत नाही, पण तरी देखील आपण प्रास्ताविकमध्ये एवढं हे करतोय. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, हे आपण सगळे जाणतोच. शिक्षण हाच मानवाच्या उद्धाराचा खरा मार्ग आहे असे त्यांनी बालपणापासून जाणले होते. म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाची आस धरून शिक्षण घेण्यासाठी देश विदेश कुठे कुठे गेले नाही, काय हे सर्व तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे. खरं म्हणजे संस्थेच्या बाबतीमध्ये संस्थेतली लोक आता माझ्यानंतर अध्यक्षीय भाषणामध्ये आदरणीय डॉक्टर एस पी गायकवाड साहेब व्यवस्थितपणे बोलतील, याबद्दल तुम्हाला सांगणार सांगतीलच. मी एवढेच म्हणू इच्छितो की या संस्थेला संस्था स्थापन करून किंवा मिलिंद महाविद्यालय एकोणीसशे पन्नासला स्थापन करून शिक्षणाचे दारे सर्वांसाठी उघडं करून बाबासाहेबांनी दिल्या कारणाने आज जे वकील असतील, जज असतील, प्राध्यापक असतील, जे सायंटिस्ट असतील, ह्या महाविद्यालयामध्ये जाऊन बाहेर पडून काय काय झालेलं आहे काय आपण हे करू शकत नाही. आणि त्यात म्हणायचे म्हणजे की आमदार, खासदार काय काय म्हणजे आणखीन मला एवढं सांगायचं की आता आपल्या समोर आहेत मंत्री महोदय पण या विद्यालयातून बाहेर पडून कुठेपर्यंत जाऊ शकते. शिक्षण फार महत्वाचं आहे. सगळेजण म्हणतो आपण शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण महत्वाचं आहे, पण शिक्षण वाढवण्यासाठी फारसं कुणी केलेलं नाही. आपण ज्यांना आपण बाबासाहेबांना आपण हे जो आदर्श मानतो, बाबासाहेबांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापन केले करून म्हणजे पीपल्स एज्युकेशन संस्था स्थापन करून इतक्या संस्था त्या काळात उभ्या केल्या आहेत, तर त्यांचे वारसा सांगणारे आपण त्या संस्था पण व्यवस्थितपणे.